नमस्कार मित्रांनो, चला तर आपल्याला जायचे कृषी प्रदर्शनाला आष्टीला. ते पाहू शकता आष्टीला जात असताना आम्ही अ, नगरमध्ये एक अ, नगरच्या रोडने जायचं सरळ आणि नगरच्या अ, पुढे गेल्यानंतर धामणगावच्या एक दोन किलोमीटर आ- जवळच अ, एक फाटा पडतो त्या आष्टी रोडने. तर आष्टी रोडने आम्ही आलो. तर हे पाहू शकता आष्टी रोडचा असे तलाव. तर या तलावामुळे इथल्या ज्या आजूबाजूच्या जमिनी आहेत त्या तलावावर अ, अ, सध्या अ, उपजीविका भागतात. आणि हे पाहू शकता जुन्या काळातील अ, पूल. तर ह्याला आपल्या पूर्वजांनी बांधलेला दगडी पूल म्हणायचं. आणि आता लगेच आम्ही पोहोचलो कृषी प्रदर्शन. तर हे कृषी प्रदर्शन होतं अ, भीमराव आनंदराव धोंडे यांचं. ते पाहू शकता आतमध्ये आल्यानंतर आम्ही म्हणलं तर कशा प्रकारे कृषी प्रदर्शन आहे ते पाहू चला. तर हे पाहू तुम्ही बघू शकता अ, इथे आलेलं आहे एक रोटर, तुमचे पेरणी यंत्र आणि इकडल्या साईडला कांदे पेरणी यंत्र, सोयाबीन पेरणी यंत्र, वेगवेगळ्या प्रकारचं. तर हे एक नवीनच मशीन आहे. तर माझा मित्र म्हणायला लागला काय आहे, माती चाळायची मशीन आहे काय? त्याला म्हणलं नाही रे, ही कांदा बियाणं जे आपण अं, तयार करतो त्यात माती आणि कांदा बियाणं राहतं एकत्र, ते वेगळं करण्यासाठी याची एक मशीन आहे. तर पाहू शकता हे पेरणी यंत्र आहे प्रदर्शनासाठी, त्याची किंमत आहे छप्पन हजार रुपये. ही अकरा फणीचं पेरणी यंत्र आहे. जर तुम्हाला कधी घ्यायची गरज असली तर विचार करून घ्या. आणि हे आपले फवारणी यंत्र, ट्रॅक्टर चलित फवारणी यंत्र. तर पाहू शकता या प्रकारे बऱ्याच अ, प्रकारचे कृषी प्रदर्शनमध्ये वेगवेगळे डेमो दाखवण्यासाठी आलेले आहेत. तर ही महिला मंडळ पाहू शकता. महिला मंडळाला काय कुठं गेलं तरी फोटो काढण्याचं एकच काम. आता शेतकऱ्याचा माल आणून मांडलेला आहे आणि त्या तिथं एक अ, जाहिरात म्हणून स्वतःचा फोटो काढतात. तर पाहू शकता, चला त्यांची एक इच्छा असते. आणि इथं पाहू शकता तुम्ही कडकनाथ कोंबडी या शेतकऱ्याची. तर कोंबडी एकदम अ, काळी आणि लुसलुसीत आहे, पाहू शकता. जर को कडकनाथ कोंबडी कमीत कमी दोन किलो वजनाची असते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ही खा याचं खाण्याचं अ, जे पदार्थ आहेत त्यांचं खाद्य ते गहू, तांदूळ अशा प्रकारचं आहे. तर हे पाहू शकता कोंबड्या अशा वाटतं की त्यांना आपल्याला जेलमध्ये कोंडून ठेवल्यासारखं. तर पाहू शकता अशा प्रकारचे अ, कृषी प्रदर्शनमध्ये आ- दाखवलं गेलं. आणि स्वराज ट्रॅक्टरची ब्रँडिंग करण्यासाठी त्यांनी कृषी प्रदर्शनमध्ये मांडले. आता मिरजगावचे कॅप्टन ट्रॅक्टरची जाहिरात करण्यासाठी एक शोरूमचं आलेलं आहे. ते पाहू शकता कसं वाघाचं चिन्ह लावलं, कॅप्टन दोनशे त्र्याऐंशी फोर डब्ल्यू डी. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर अ, पाहू शकता चांगला ट्रॅक्टर आहे. आणि ह्या आहेत मशिनरी. मशिनरी म्हणजे आपल्या मोटार, थ्री फेज सिंगल फेजच्या मोटरी. पाहू शकता वेगवेगळ्या कंपन्याच्या वेगवेगळ्या मोटरी आहेत. विश्वास करी कडा मशिनरी, ह्या आपल्या अ, कुटी मशिनरी आणि जे आपण दळण दळण्यासाठी त्याला आपण चक्की म्हणतो. ते पाहू शकता चक्की आणि ही कुटी मशीन अठरा हजारापासून अठरा हजार पाचशेपासून कुटी मशीन चालू होत्या आणि जी चक्की ती चौदा हजार पाचशे, ती एकदम मस्त चक्की पण. आता हे पाहू शकता आपल्याला शेतात जर आपल्याला लाईटीची व्यवस्था नसेल आणि त्या ठिकाणी जर आपल्याला किंवा घरापाशी जर लाईटीची व्यवस्था चांगल्या प्रकारे नसेल आणि कमी खर्चात जर पाहिजे असेल तर असे सौर प्लांटचे तुम्हाला स्टँड भेटतील. चांगले कमी खर्चात तुम्हाला योग्य असा वापर करण्यायोग्य. पाहू शकता फेनोवेन कंपनीचे हे जाहिरात करण्यासाठी आले होते. चांगल्या प्रकारचे वाटले मला. तर तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर पहा, चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट येतो. आता हे ट्रॅक्टरच्या ज्या जाहिराती करण्यासाठी पण आलेलं आहे. हे कॅप्टन ट्रॅक्टर महिंद्राचं आहे वाटतं, आपलं कॅप्टन नाही आहे. आणि इथं आमचे मित्र त्यांना वाटलं फुकटचं खाण्यासाठीच आहे काय ना, तर ते तसं काय नव्हतं, ते गेले आपल्या चेष्टा चेष्टात झाले तिथं. तर पाहू शकता इथं वात, सांधेदुखी या प्रकारचे पण काही आजार असले त्यासाठी पण औषधं घेऊन आलेले कृषी प्रदर्शनमध्ये होते. आणि हा एक ट्रू वेव्हचा कॅमेरा तुम्हाला तर माहीत आहे, मी मागील व्हिडिओमध्ये एक ट्रू वेव्हचा कॅमेरा दाखवला होता. तर ट्रू वेव्हचा कॅमेराचं एकच वैशिष्ट्य आहे तुम्हाला सांगतो की शेतात तुम्ही सौर प्लांटवर लावू शकता आणि चांगला उपयोग आहे त्याचा पण. तुमची जी काही शेतातील जनावरांची त्याची काळजी घेण्यासाठी त्यासाठी किंवा इतर कोणी तुमचे औषधं वगैरे ठेवलेले असतील आणि स्प्रे घ्यायचा असेल तर पाणी साठा केला असेल, कुणी जर त्यात औषधामध्ये तणनाशक वगैरे काही मिक्स करत असेल तर तुम्हाला ते याद्वारे दिसेल. तर पाहू शकता जर कॅमेरा वगैरे घ्यायचा असेल तर घ्या काळजी, चांगल्या प्रकारचा कॅमेरा आहे. आता हे मित्रांनी लगेच पाच मिनिटात घेतले चॉकलेट चोरून. असे मित्र आमचे कुठं न्यायच्या लायकीचेच नाहीत. तर पाहू शकता या ठिकाणी ते खुराकाचं पण आलेलं आहे, म्हणजे गाईचे खाद्य, सरकी पेंड, सुग्रास, भुसा इत्यादी प्रकारचे खाद्य आलेले आहेत. आता हे पाहू शकता. आता हे कृषी प्रदर्शन म्हटलं तर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे डेमो दाखवण्यासाठी आणि ते विक्री करण्याचे एक त्यांचं एक साधन आहे. तर पाहू शकता अनंत महाविद्यालय आष्टीचे एक त्यांचा पावाचा एक हे डेमो होता आणि ही एक पॉपकॉर्नची त्याची कशा प्रकारे करायचं. आता हे दूध काढण्यासाठी राधा हे दूध यंत्र पाहू शकता. जर कोणत्या दूध उत्पादक शेतकऱ्याला घ्यायचं असेल तर चांगल्या प्रकारचं आहे. आणि हे जर आपलं हे एक अशी एकमेव गोष्ट आहे, आपल्या घरातील काही ड्रम वगैरे टाकी वगैरे लीक होत असेल त्यासाठी एक कांडी भेटते. ती कांडीची किंमत शंभर रुपये. मित्र म्हणला राहू द्या, हे शंभर रुपयाची काही गरज नाही आपल्याला. आणि ह्याद्वारे काय होतं, तुम्ही पाणी वगैरे अडवू शकता जे होल वगैरे पडले. आणि ही दुसरी घरात तुमचं जर तेला ड्रम असेल तेल कसं काढावं याद्वारे एक पंप भेटतो होता. पंप पण एकदम मस्त आहे. मित्र म्हणला चला मी घेतलेला आहे, काही गरज नाही याची, आपण आणतो तेला ड्रम कशाला आहे, मोकार खर्च पैसे करायचे. आणि ह्या एक ठिकाणी आहेत एक पशुखाद्याचीच काउंटर आणि ड्रीप इरिगेशनचं पण आलेलं आहे. कोणत्या प्रकारचे ड्रीप टाकायचे, कोणत्या प्रकारचे फिल्टर टाकायचे, हे वेगवेगळे. आता इथं कांदा बियाणे आमच्या क्षेत्रातील कृषी दुकानाच्या एक जाहिरात करण्यासाठी वेगवेगळ्या कंपनीची इथं बी डी एन सातशे अकरा तूर होती. मला पहिल्यांदाच दिसली की मी बोललो ही तूर आमच्या जमिनीत एकदम मस्त येते. पाहू शकता शेतकरी काळ्या जमिनीत वगैरे त्यात बी डी एन सातशे अकराचं चांगलं उत्पन्न निघतं. या ठिकाणी मका, गोदावरी गोदावरी सोया सोयाबीन किंवा तूर चांगल्या प्रकारचे आहे. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे. आता हे मिराशेडचं माझ्याकडं पण दुकानामध्ये बियाणं असतं, चांगल्या प्रकारचं आहे. आणि हे दुकानात आपल्या जे शेतकऱ्याला लागणारे साहित्य, अवजारे शेती उद्योगातील. आता इथे एक यांचं म्हणणं होतं की असा एक स्प्रे आहे की याच्या एका स्प्रेमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपयोग करू शकता. हे बघा, असं आपटून दाखवतोय, मोडत नाही याच्यात एकदा, पण आपल्या घरी नेलं मोडू शकता, असं काही करू नका. आता हे दाखवतो मित्र म्हणतो वेगवेगळ्या प्रकारचं करून दाखवा. तर एक स्प्रे गाडी धुण्यासाठी, गुरं धुण्यासाठी, तुमच्या गोठ्यात जनावरांचा गोठा धुण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा आहे. आता मित्र तर त्यांना डबल डबल करून दाखवा म्हणत होता. आता ह्यात काय घ्यायचं तर कुणालाच नव्हतं, पण एक इच्छा असते दाखवा करून, तर त्यांनी पण नाही त्यांनी असं म्हटले नाहीत की नका बाबा दाखवतो म्हटले, करून करून दाखवले वेगवेगळ्या प्रकारचे. आता स्प्रे करा म्हटलं, स्प्रे केले. एक आवड असते त्या क्षेत्रात, चला जाऊ द्या. आणि पुढे गेलो की एक असे अवजार आहे की मित्र म्हटला असे दुकानात राहू दे, कात्री, म्हणजे जे आपल्या दर दिवस जीवनातील जे साहित्य थोडेफार कातर, खुरपे, जे अवजारे लागतील किंवा टेस्टर, मार्तूल आणि पक्कड, लायटर, इळा, तर गवंडी क्षेत्रातील थापी, हे आपले कपडे लपटायला लटकायला अँकर, कात्री, लाईट फिटिंगमधील ज्या कटर असतात ते, हातोडी. आता हे पाहू शकता हे यंत्र कशासाठी, तर हे गवत काढण्यासाठी यंत्र असतं मित्रांनो. बागेत वगैरे कुठे गवत असेल तर डायरेक्ट आपण जास्त आपल्या इळ्याने वगैरे गवत काढू शकत नाही, मग याद्वारे आपण ओढू शकतो. ते एक दात्री प्रकारचं म्हणायचं याला. ते पाहू शकता खोरं छोट्या याच्यातलं बागेत वगैरे काम करण्यासाठी असतं, छोट्या छोट्या आपल्या माळी बागेत मस्त आहे. कृषी प्रदर्शनाला आल्यावर एक थोडासा अनुभव पण असा येतो की की बाबा या क्षेत्रात कोणत्या प्रकारच्या माहिती असतात, कोणत्या प्रकारच्या वस्तू येतात. ते पाहू शकता इथं एक थोडंसं शरीर हालचालीचं एक हे होतं. आणि झाडाच्या वेगवेगळ्या व्हरायटी आलेल्या होत्या. आणि स्टेट बँकचं काम काय होतं, फक्त तुम्ही आपल्या शाखेत अकाउंट खोला आणि लोन घ्या. आणि इथं एक नवीनच मी पाहिलं की ज्या शेतकऱ्याला आपला स्वतःचा माल पिकवला जातो आणि आपण एक विकत तेल आणतो की जे की केमिकल पासून बनलेलं असतं. तुम्ही पाहू शकता, स्वतःचा जर माल असेल तर स्वतः आपण आपल्या शेतातील शेंगदाणे, सोयाबीन किंवा तीळ, आपण जे कराळे म्हणतो ते कराळे, खोबरे आणि करडई यापासून तेल तयार करू शकतो. ही एक मशीन आहे चोवीस हजाराला मित्रांनो. मशीन मला तर भरपूर प्रमाणात आवडली. ही पाहू शकता, ही जी पुढे येते ती एक पेंड आहे. ती पेंड पण तुम्ही खाऊ शकता. ही पेंड पोटासाठी त्यासाठी एकदम मस्त असते, तेलयुक्त असते, कारण की त्यातील जे तेलाचं प्रमाण आहे ते बाहेर निघलेलं असतात. हे पाहू शकता, हे आहे शेंगदाण्याचं तेल, एकदम अशी चविष्ट आणि केमिकलयुक्त तेल आहे. तर पाहू शकता. आता त्यानंतर आपण त्यांना एक खोबऱ्याचं तेलाची डेमो दाखवा म्हटलं तर असा विषय खोबऱ्याला की एक किलो खोबरं जर टाकलं तुम्ही तर त्या एक किलो खोबऱ्याला सहाशे ग्रॅम तेल निघतं, म्हणजे साठ टक्के त्याच्यातून उत्पन्न निघतं आणि चाळीस टक्के वेस्टेज जातं. तर मित्रांनो, चाळीस टक्के वेस्टेज का जायना, पण स्वतःच्या डोळ्या देखता स्वतः केमिकलयुक्त तेल बाहेर काढून आपण तो खाद्य त्या पदार्थात वापरू शकतो. जे केमिकल तेल आहे त्यापासून तुमचा घसा तडतड करतो वगैरे, ज्या तुमच्या काही का गरजा घरातील सदस्यांना त्रास होतो त्या तेलाचा, अशा प्रकारचा त तेलाचा त्रास तुम्हाला वाचायचा असेल तर अशा प्रकारची एक मशीन घ्या, चांगल्या प्रकारची मशीन आहे. आणि त्यानंतर लगेच दुसरे एक आमचे मित्र ते म्हटले, बाबा ही जी पेंड तयार होती ती खाण्यासाठी चांगली आहे का? तर हो, ते म्हणले खाण्यासाठी. लगेच घेतली, त्याला तर खायचीच होती पण एक विचारायचं होतं त्याला फक्त, तर ते त्याचं एक कामच आहे की चला आपल्याला खायला भेटली, ठीक आहे. पण चांगल्या प्रकारचे हायब्रिड हे खाण्यापेक्षा तुम्ही स्वतः ड्राय फ्रायडचं खाऊन पहा. आणि ते पाहू शकता, ही एक करडई, करडई नाही आपलं हे सूर्यफुलाचं तेल. तर सूर्यफुलाचं तेल पण एकदम मस्त आहे मित्रांनो. फक्त सूर्यफुलाला तेलाचा उतार थोडासा कमी आहे, चाळीस टक्के तेल निघतं, एक किलोला चाळीस चारशे ग्रॅम तेल निघतं. पाहू शकता तेलाची जशी तुमच्या पदार्थ किंवा तुमच्या जे काही वस्तू आहेत, आता सोयाबीनसारख्या पिकाला थोडंसं प्रमाण तेलात जास्त निघेल, शेंगदाण्याला त्याला, आणि जसं जसं करडई किंवा तीळ, तिळाला थोडंसं कमी प्रमाणात तेल निघेल. अशा प्रकारे सर्व जे काही प्रदर्शनाला आलते ते थोडेफार थोडेफार डेमो. यांचा असं विषय आहे की तुम्ही मशीन या नंबरवर बुक करा, तुमच्या घरापर्यंत पोहोच केली जाईल. आता हे पाहू शकता इथं काय आहे, तुम्ही जे शेताला टाकता ते कापड, आणि हे तुम्ही लाकडी गव्हाण्यात तयार केलेले तेल आहे हे पण तस त्याच स्वरूपात फक्त आपल्या समोर केलेलं नाही, ते अगोदर लाकडी गव्हाणात तयार करतात आणि विक्रीसाठी मांडतात. आता हे आयुर्वेदिक हर्बल, याद्वारे तुम्ही एक फेरम लवली किंवा शॅम्पू लावतात, त्याद्वारे एक प्रकारच्या वस्तू आहेत. आता तुमच्या इथं असा वस्तू आली एक की तुमच्या घरात विंचू साप वगैरे काही पाल असेल त्यासाठी एक उपाययोजना म्हणून एक तेल किंवा औषध भेटते, ते पण इथं विक्रीसाठी आलं. तर आता हे ड्रिप इरिगेशनचं दुसरं एक डेमो दाखवतात. आणि ह्या ठिकाणी एक ॲडजस्ट पाहणं, त्या ॲडजस्ट पाहण्यापाशी भरपूर गर्दी होती मित्रांनो. आणि हे एक दुसरा घरात तुमच्या जे काही जाळ्या वगैरे होतात तिथं दहा फुटापेक्षा जास्त अशी उंचीवरील झाडू म्हणायचा पोचा, ते पाहू शकता. शेतकरी ते ग्राहक डायरेक्ट सुभद्रा हळद पावडर, हळद पावडर तयार करून शेतकऱ्याचीच एक कृषी प्रदर्शनामध्ये विक्री करण्यासाठी एक त्यांचं आता हे पाहू शकता. हे जे अंगदुखी वगैरे हातदुखी मानदुखी जा प्रकाराचं मशीन आहे ती. तर मित्राला लगेच वाटलं चला आता आपले एक हात वगैरे दाबून घ्यावा, तर त्याची इच्छा नव्हती त्या माणसाची, पण त्याने केलं. थोडं केलं की लगेच होऊन दिलं. त्याला वाटलं झालं आता अजून थोडं करायला पाहिजे, पण नाही केलं त्याने. ते एक विक्रीचं एक डेमो असतो मित्रांनो. तर ज्या ज्याच्याकडे मॅन्युअल थ्री डीमध्ये आहे ते अंगदुखी वगैरे डोकेदुखी कोणाचं काय, आता राजलक्ष्मी हर्बल ते पाहू शकता. हे यांच्याकडून जे काही तेल वगैरे ड्रॉप तयार केला होता, ते ड्रॉप जर डोळ्यात टाकला तर त्यांचं म्हणणं असं होतं की डोळे जे पाणी गाळायचे त्याचे राहतात व क्लिअर दिसतं. असं आयुर्वेदिक होतं ते. आयुर्वेदिक आपल्या अद्रकीपासून एक केलेला प्रोडक्ट होता. आणि हे पाहू शकतो एक लहान मुलांसाठी आलेला बबुल्सचा हे ही गन होती, बबुल्स गन. तर बघ अरे वा, ही एक बॅचलर राहणाऱ्या मुलांसाठी डायरेक्ट कणकीचा गोळा टाकला की ही चपाती तयार होऊन येते. पाहू शकता पोळी किती प्रकारची फुगलेली वगैरे. तर ही मशीन आहे साडेतीन हजार रुपयाला मित्रांनो. ज्या मुलांना बॅचलरची राहण्याची सवय सम समजा अशा शिक्षणासाठी तुम्ही बाहेर गेलात त्यासाठी तयार करण्यासाठी एक चांगली प्रकारची इलेक्ट्रिक शेगडीच म्हणावं लागेल. आणि याद्वारे तुम्ही डायरेक्ट पोळी तयार होती भाजून ते वगैरे एकदम एकदम टेस्टेड, जी की आपण तव्यावर करू शकतो, घरी करू शकतो. किती मस्त फुगते हे पाहू शकता. आणि याचा जर उपयोग तुम्हाला चांगल्या प्रकारे करता आला तर करून घ्या, काय अडचण नाही. एकदम मस्त आहे. मला तर चांगल्या प्रकारे एका मिनिटात चपाती लाटून भाजून बाहेर निघते, पाहू शकता. ही बॅचलर मुलांसाठी एकदम व्यवस्थित प्रकारची मशीन आहे. आणि ही आहे इलेक्ट्रिक शेगडी, म्हणजे जी आपली लायटर शेगडीसारखी, जी गॅस शेगडीसारखी गॅस शेगडीच आहे म्हटाय म्हणायचं. फक्त ही कशावर चालते, लाईटवर, लाईटवर चालते. याच्यातून एक तुम्हाला जो वेस्टेज धुराचा प्रकार होत नाही, फक्त आहे ते लाईटवर चालणारी एक शेगडी. ते बघता सुहाना एअरगन सोल्यू सु असोसिएशन ही एक बंदूक आहे. तर इथं आल्या आल्या मला ह्या स्टॉलवाला म्हटला की व्हिडिओ शूटिंग नको काढू, पण मी काढली थोडीशी. तर पाहू शकता ही एक पॉपकॉर्न तयार करण्याची मशीन. तुम्ही बाजरीपासून, ज्वारीपासून, मक्यापासून, कशापासून पण पॉप पॉपकॉर्न बनवू शकता व ते पो आपण जे मुरकुले वगैरे तयार करू शकतो. ह्याची एक मशीन होती. तर मशीनचं घ्यायचं काहीच इच्छा नव्हती आमच्या मित्रांना, फक्त एकच इच्छा होती की यातलं खायला भेटत होतं. तर हे पाहू पाहू शकता हे एक वनस्पती आहे अशी की ती मरत नाही, सुकते. ती तुम्ही पाण्यात टाकल्यानंतर परत परजीवी होते, पाण्यात तुमची परत टवटवीत राहणार. ती अशी एक वनस्पती आणि लहान मुलांसाठी बबल्सचं गण होती. आता चला तुम्हाला तर पुढचा एक स्टॉल दाखवतो. हे एक कांदा कापण्याची मशीन. मशीन म्हणजे एक या अगोदर पण तुम्ही पाहिलं असेल घरात कांदा वगैरे खिचण्यासाठी ही एक आपले चकल्या करण्याची, बटाट्याचे चिप्स वगैरे करण्याची. आता ही महिला म्हटल्यावर त्यांच्यासाठी एक सुवस दागिना हे आलंच. आणि ही नाचणी बॉबी म्हणजे एक नाचणीच्या प्रकाराची, नाचणीच्या पदार्थाची मुरकुल म्हणतो तीच बॉबी इथं तयार करून होती. ज्यांना नाचणीच्या असे जे बाजारात आपण बॉबी खातो, पण ही एक नाचणीची बॉबी म्हणून होती. तर पाहू शकता या ठिकाणी अनेक प्रकारचे स्टॉल लागले होते. तर हे पाहू शकता सौर पंप प्लांटवर चालणारे कंदील वगैरे. आता हे आपली लाईटवर चालणारेच आपल्या चार्जिंगवरचे शरीरावर जर नसा वगैरे बंद पडत असेल तर ते एक त्याला प्रोटेक्ट करण्याचं काम करण्यासाठी एक ती होते. आणि हे मसाले, तर मसाले पण पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे मसाले पण आलते. आणि मसाले तुम्हाला कोणत्या प्रकारची टेस्ट देतात हे पण ते त्या ठिकाणी एक भाजी तयार करून दाखवली होती. आता हे गॅस शेगडी, सूर्या गॅस शेगडीचे एक स्टॉल लागलं होतं की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या गॅस शेगडी आहेत. तर पाहू शकता तीन ते चार पाच सहा हजारापर्यंत शेगडी होत्या. आणि या ठिकाणी एक मी नवीनच युनिक पाहिलं की चपलीचं पण एक स्टॉल लागलं होतं, चप्पल दुकान म्हणून. आता हे पाहू शकता ही एक त्या तेल काढण्याचीच मशीन फक्त फायबरची. आणि हे हे तुम्ही जे पाहू शकता आपल्या घरात जर कचरा वगैरे होत असेल तर याचा एक उत्तम आपण उपयोग करतो. याला आपण ह्याला आपण व्हॅक्यूम क्लिनर क्लीनर म्हणतो. पाहू शकता जर घरात तुमचं धान्य वगैरे काही सांडलं असेल किंवा किरकचरा झाला असेल तर याद्वारे तुम्ही ते ओढून बाहेर काढून टाकू देऊ शकता. आणि ही एक पापड भाजण्यासाठी इथे एक जाळी भेटत होती, जी की आपल्या गॅसवर ठेवल्यानंतर पापड डायरेक्ट करपत होतं. ती खव्याची पण एक पेढेवाले आलते की तुम्ही चांगल्या प्रकारचा बिन केमिकलयुक्त खवा असा घेण्यासाठी पण एक स्टॉल लागला होता. मोबाईलसाठी कवर. तर मित्रांनी विचारलं ग्लास कितीला, ग्लास म्हणले चाळीसला आणि कवर शंभर रुपयाला. हे म्हणले ग्लास आणि कवर दोन्ही पण शंभर रुपयाला द्या, असं कोण देणार आहे. ही एक चक्की, आदित्य चक्की, तुमची जी की नैसर्गिक चक्की तयार केलेली आहे. आता इथं आलो ते पण पाहिलं, एक कपड्याचा स्टॉल होता शर्टचा. तर पाहू शकता मित्रांनो, शर्ट विचारलं तर अगोदर तिथं बाहेर लिहिलेलं होतं अठ्ठ्याहत्तर काहीतरी, मला वाटतंय तो आपला याचा नंबर असावा स्टॉलचा. तर हे म्हणले अठ्ठ्याहत्तर रुपयाला, पण तसं काही नव्हतं, तीनशे रुपयाला. तर मित्र पाहू शकता, असं बिस्किट पाहिले की हात घातलाच खाल्लाच. ह्यांचे एक कामच आहे की ज्या स्टॉल होता त्या स्टॉलवर काहीतरी खायला असावं. आता या ठिकाणी एक चप्पलचा स्टॉल होता, युनिकच एक चप्पलचा स्टॉल इथे आला होता. आणि या ठिकाणी दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे तवा, कढाई, इलेक्ट्रिक कढाई वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या कढाया आणि जे घरातील साहित्य, भांडी या ठिकाणी त्याचा पण एक स्टॉल लागला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्याच्याच आवडतीचा स्टॉल म्हणलं तर खाद्य, कोल्हापुरी वडापाव, हिंदुस्थानी फूड्स, कोल्हापुरी थालीपीठ असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी स्टॉल लागले होते. तर याचा आनंद घेण्यासाठी आम्ही पण चला म्हटलं काहीतरी खाऊ. तर खाण्यासाठी पाहावं तर काय काय घ्यावे, स्टॉलवर भरपूर प्रमाणात गर्दी होती. वडापाव तर म्हणलं आता इथून मागं पण बरेच वेळेस खाल्ला आहे, तर राहू द्या वडापाव नको. तर पिझ्झा वगैरे, गोबी मंचुरियन वगैरे पाहू म्हटलं. हे पाहू शकता पिझ्झा. आता पिझ्झा तर कधी खाल्लेला नाही, पण नकोच म्हटलं आपल्याला पिझ्झा वगैरे काही त्याची काही गरज नाही म्हटलं. हे चायनीज भेल वगैरे, सेव, राईस, हलका नूडल्स, हे पाहू शकता मंचुरियन. मंचुरियन खायचं खायचं म्हटलं पण नाही खाल्लं. आणि एक पावभाजी वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी मसाला डोसा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे इडली वगैरे होती, पण इडली वगैरे पण नको म्हणले मित्र. आणि हे एक ऊसाचा रस पण आला होता. आता सध्या तर पाऊस काळ आहे, पण तरी पण आणला होता ऊसाचा रस. आणि त्यानंतर आम्ही तिथून बाहेर आल्यानंतर एक आम्हाला एक बैल बघायचा होता, दहा रुपयाचे तिकीट काढून, जसं की हाला भुसा खातो असं एक म्हण आहे ना, त्याप्रमाणे आलो. फक्त बैल पाहण्यासाठी दहा दहा रुपयाचे तिकीट काढले. पाहू शकता बैलाची लांबी दहा फूट आठ इंच काहीतरी मित्रांनो, पाहू शकता. आणि शिंगाची त्याची उं एकदम असं लौकिक दिसणारा बैल कृषी प्रदर्शनमध्ये आलता. तर शेतकऱ्याच्या एक आवड निर्माण करण्यासाठी एक कृषी प्रदर्शन असतं आणि त्या कृषी प्रदर्शनमध्ये शेतकऱ्यासाठी काहीतरी युनिक आणण्याची गोष्ट हे कृषी प्रदर्शनवाल्याला मान्य करावं लागतं. तर ते पाहू शकता बैल एकदम शांत स्वभावाचा होता. आम्ही जवळून पाहिलं त्याला. बैलाला कुठल्याही प्रकारचे काही सजवलेले वगैरे नव्हते. ते स्वतःचं जे काही लौकिक दिसणं आहे ते एकदम युनिक होतं. आणि पाहू शकता मित्रांनो, बैल पण एकदम लांब झडप आहे आणि त्याची जी काय सोंड वगैरे म्हणतो आपण, सोंड पण एकदम उंच आहे. बैल दिवसभर उभा राहून उभा राहून थकला असेल असं मला असेल असं मला वाटत असं आहे. तर पाहू शकता त्या बैलाला उभा राहण्यासाठी एक ऊसाचं पाचरड वगैरे टाकलेलं आहे. आणि दिवसभर जे काही कृषी पर्यटन प्रदर्शनाला आलेले शेतकरी व आहेत त्यांना फोटो काढण्याचा एक छंद असतो आणि त्या बैलापाशी सर्वांनी एक फोटो काढण्याचा छंद व्यक्त केला. हे पाहू शकता माझे मित्र बैलावर भरपूर प्रमाणात चर्चा केली त्यांनी, बैल कसा आहे व तुम्हाला कसा आवडला. मी त्यांना थोडंसं दोन वाक्यात विचारलं की बाबा बैल. आणि शेवट आम्ही कृषी प्रदर्शन बाहेर पाहून बाहेर जाताना एक लक्की ड्रॉ त्यांनी ठेवलेला होता कृषी प्रदर्शनवाल्याने, तर पाहू शकता. तर माझ्या मित्रांनी त्याचं नाव वगैरे टाकलं होतं, हे पाहू शकता. माझं नाव ज्ञानेश्वर बाजीराव चव्हाण आणि कॉन्टॅक्ट नंबर पण दिला होता, जे की जर तुमचा लक्की ड्रॉमध्ये नंबर आला तर तुम्हाला ते स्वतः कॉन्टॅक्ट करणार होते. कृषी प्रदर्शनाला चांगल्या प्रकारचा आनंद आला. धन्यवाद मित्रांनो.